आणि त्याची पत्नी सेमिरामिज आणि त्याचा मुलगा तॅमूज, ज्याला म्हटलं जातं सन गॉड, तर ह्या गोष्टी ते पाळायचे. म्हणून जेव्हा मंडळी आणि रोमन साम्राज्याचं युनिफिकेशन झालं आणि त्यातून जे चर्च उत्पन्न झालेलं आहे त्यामध्ये जे आहे या रोमन साम्राज्याचा कंट्रोल व्हायला आणि या सर्व ज्या पगनची प्रथा ज्या होत्या, ज्या गोष्टी ज्या होत्या त्या सर्व ज्या आहेत त्या मंडळीमध्ये आल्या आणि मंडळीने ज्या आहेत त्याचा स्वीकार केला. म्हणून या सर्व गोष्टी आपण आज पाहतो. लूक दोन दहा, त्या रात्री जवळच्या शेतात मेंढपाळ आपली मेंढरं राखत होती. अचानक परमेश्वराचा देवदूत त्यांच्याजवळ उभा राहिला आणि परमेश्वराची महिमा त्यांच्या भोवती तेजाने चम चमकली, त्यामुळे ते घाबरून गेले. व देवदूत म्हणाला, घाबरू नका, मी तुम्हाला सर्व लोकांसाठी मोठा आनंदाची सुवार्ता सांगतो. प्रियानो, आता आता का बायबलच्या अनुसार येशू ख्रिस्ताचा जन्म डिसेंबरमध्ये झालेला नाही आहे? ह्या वचनावरून आपल्याला समजतं ते. आता हे तर तुम्हाला समजतं, पंचवीस डिसेंबर हे जे आहे हे रोमन साम्राज्याने ना हे डेट ठरवलेले आहे, मग त्याकडे आपण जास्त लक्ष नाही दिलं पाहिजे. आता इथं काय म्हटलेलं आहे, त्या रात्री जवळच्या शेतात मेंढपाळ आपली मेंढरं राखत होती. प्रियांनो, डिसेंबरला खूप थंडी असते, तर कुठल्याही माणसाला बाहेर बाहेर चालणे किंवा बाहेर बसणे कठीण होऊन जाते एवढ्या थंडीत. तर इथं म्हटलेलं आहे की मेंढपाळ आपले मेंढरं घेऊन त्या शेतात होती, शेतात होती. तर हे अशक्य गोष्ट आहे, कारण कुठलाही मेंढपाळ एवढी रिस्क घेणार नाही आहे. आणि दुसरी गोष्ट इथं म्हटलं की मेंढरं शेतात होती. प्रियानो, मेंढरं शेतात कधी असू शकतील? शेतात ते काय वसंत ऋतूमध्ये असू शकतील? ते काय उन्हाळ्यात असू शकतील? नाही, कारण तेव्हा तर पीक असतं, शक्यच नाही आहे. हिवाळ्यात तर असू शकणार नाही आहे, डिसेंबरमध्ये थंडी असती. तर ते असू शकेल शरद ऋतूमध्ये, ते असू शकतील शरद ऋतूमध्ये. आता शरद ऋतूमध्ये काय असतं की कापणी झालेली असते आणि कापणी झाल्यानंतर शेतात जे आहे ते खूप, जसं आपण म्हणतो की खूप कचरा असतो, तो कचरा साफ करण्यासाठी हे जे शे शेताचे जे मालक असतात ते या मेंढपाळांना बोलवतात, ते मेंढरं घेऊन येतात आणि ते जे आहे ते शेतात रात्रभर राहतात. मेंढरं जे आहे ते आपल्या खाण्याच्या माध्यमाने ते हे सगळं शेत साफ करतात. म्हणजे मेंढरं कधी शेतात असू शकतील? मेंढरं असू शकतील जे आहे ऑटम, फॉल सीझन किंवा शरद ऋतू, जे इस्रायलमध्ये सप्टेंबर महिन्यात असतं. हालेलुया. दुसरी गोष्ट म्हणजे की मेरी आणि योसेफ का आले होते तिथं? का ते बेथलेममध्ये आले होते? ते का बेथलेममध्ये राहत नव्हते, ते राहत होते नाझरतमध्ये. का ते एवढा लांब प्रवास करून थंडीत ते आले? तर प्रियांनो, तेव्हा असं झालं की जे रोमन साम्राज्य होतं त्यांनी एक हुकूम काढला की तुम्ही जाऊन बेथलेमला तुम्ही आपलं नावं नोंदवणार सेन्सससाठी. आता कुठलाही साम्राज्य जो आहे थंडीच्या वेळेस असे नियम काढणार नाही आहे, तर हे पण अश अशक्य गोष्ट आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जखरिया आणि एलिझाबेथ एलिझाबेथ यांच्यापासून आपल्याला समजेल कधी येशू ख्रिस्ताचा जन्म झाला होता. प्रिया, जसं तुम्हाला माहिती आहे की पवित्र शास्त्रामध्ये म्हटलं आहे की जेव्हा एलिझाबेथ प्रेग्नंट झाली होती त्यानंतर सहा महिन्यांनी जे आहे ती मेरी प्रेग्नंट झाली. आणि जर आपल्याला समजलं एलिझाबेथ कधी प्रेग्नंट झाली तर आपल्याला समजेल मेरी कधी प्रेग्नंट झाली. आणि त्यात आपण काय करायचं, त्यामध्ये नऊ महिने ॲड करायचे, त्यातून आपल्याला सम समजेल की येशू ख्रिस्ताचा जन्म कधी झाला होता. आता तुम्हाला माहिती आहे की एलिझाबेथचा जो हजबंड होता जखरिया, त्याबद्दल लूक एकमध्ये लिहिलं, आपण वाचूया. यहूदांच्या राजा हेरोदच्या काळात अभि अबियाच्या याजक विभागातील जखरिया नावाचा एक याजक होता. तो कुठला विभागातील होता? अबियाच्या. त्याची पत्नी एलिझाबेथ ही आरोन वंशाची होती. दोन्ही परमेश्वराच्या दृष्टीने धर्मी होते आणि त्याच्या आज्ञेचे पालन करीत होते, पण त्यांना मूल नव्हते, कारण एलिझाबेथ गर्भधारण करू शकत नव्हती आणि ते दोघेही वृद्ध होते. जखरिया आपल्या याजक विभागाच्या वेळेनुसार देवाच्या मंदिरात धूप जाळण्याची सेवा करीत होता. त्यावेळी लोक बाहेर प्रार्थना करीत होते. आता प्रियानो, जखरिया जो होता हा कोण होता? एक याजक होता. आणि त्याचं काम काय होतं? त्याचं काम होतं की मंदिरात धूप जाळायचं काम होतं. आणि तो जो होता तो अबियाच्या याजक विभागात विभागाच्या अंडर होता. आता हे काय इम्पॉर्टंट आहे? आता जेव्हा तुम्ही याजक असता तर तुमचा विभाग इम्पॉर्टंट असतो. तर तुम्ही कधीही जाऊन कधी देवाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही सेवा देऊ शकत नाही. तुमच्यासाठी एक शेड्यूल तयार केला जातो आणि त्या शेड्यूलप्रमाणे तिथे जाऊन तुम्हाला सेवा द्यायची असते. आता हा अबियाच्या याजक विभागातला होता, तर त्याचं जे शेड्यूल जे होतं, आता त्याचं शेड्यूल कुठून समजणार तुम्हाला? जर तुम्ही क्रोनिकल वाचा तिथून तुम्हाला त्याचं शेड्यूल समजेल. त्याचं शेड्यूल होतं जून जुलै आणि डिसेंबर जानेवारी. कारण हे का आवश्यक आहे? हे यासाठी आवश्यकता आहे की पवित्र शास्त्र म्हणते की जेव्हा जकर्या जो आहे, कारण जेव्हा तो से सेवा देत होता, जेव्हा धूप जाळत होता, तर देवाचं देवाचा जो देवदूत आहे एंजल गॅब्रियल त्याच्यासमोर प्रकट झाला आणि त्याला सांगितलं की तुझी पत्नी जी आहे ती गर्भधारण करणार आहे.
आणि जेव्हा तो घरी गेला त्यानंतर जे आहे एलिझाबेथ प्रेग्नंट झाली. आता तुम्हाला मी सांगितलं की त्याची जी ड्युटीज जी होती ती जून, जुलै, डिसेंबर, जानेवारी. तर आपल्याला हे दोन्ही ऑप्शन जे आहे बघावं लागतील, कारण जेव्हा एलिझाबेथ प्रेग्नंट झाली सहा महिन्यानंतर मेरी प्रेग्नंट झाली, हे पण पवित्र शास्त्र सांगतं. आता पहिलं ऑप्शन आपण बघूया डिसेंबर जानेवारी, एलिझाबेथचं गर्भधारण. त्यानंतर सहा महिन्यांनी जे आहे मेरी गर्भ गर्भधारण झालं, म्हणजे सहा महिने कुठला महिना येतो? मे. आता मेला जे आहे तुम्ही नऊ महिने ॲड करा तर तर आपल्याला का उत्तर मिळतं? मार्च किंवा एप्रिल. आता मार्च किंवा एप्रिल त्यामध्ये काय असतं? वसंत ऋतू असतो, स्प्रिंग असतं. तर हे ऑप्शन जे आहे हे ऑप्शन शक्य नाही आहे. म्हणजे डिसेंबर महिन्यात एलिझाबेथ जे आहे ती गर्भधारण नाही झाली, कारण इथं आपल्याला कॅल्क्युलेशन समजलं की मेरी जे आहे ती मे महिन्यात गर्भधारण झाली, त्यानंतर नऊ महिने मार्च एप्रिल हे जे असतं हे वसंत ऋतू असतो. आणि आणि जसं आपण वचन वाचलं की जे मेंढरं जे होते ते शेतामध्ये होते, तर वसंत ऋतूमध्ये शेतामध्ये कोणीही मेंढरांना परमिशन देऊ शकत नाही आहे, म्हणून पहिलं ऑप्शन गेलं. आता दुसरं ऑप्शन जे आहे एलिझाबेथ जे आहे गर्भधारण झाली जून जुलैमध्ये, त्यानंतर सहा महिने आपण कॅल्क्युलेट करू डिसेंबर जानेवारी मेरी गर्भवती झाली आणि त्यानंतर आपण नऊ महिने कॅल्क्युलेट करू, आपल्याला मिळतो सप्टेंबर.